हवेली तालुक्यातील प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या उंड्री गावामध्ये अत्यंत चुरशीची अशी सरपंच आणि उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली आहे. या निवडणुकीमध्ये सलग चौथ्या टर्ममध्ये सरपंच पदाचा मान माननीय निवृत्ती अण्णा बांदल यांना मिळाला आहे. हवेली तालुक्यातील प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या उंड्री गावामध्ये सरपंच आणि उपसरपंच पदाची निवड करण्यात आली आहे. यामध्ये सरपंच पद हे माननीय निवृत्ती अण्णा बांदल तसेच उपसरपंच पद हे नितीन शेठ घुले यांना देण्यात आले आहे. या दरम्यान पद निवडीसाठी तणावाचं वातावरण असल्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. त्या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच पदाची निवड ही दोन्ही पॅनलमध्ये अत्यंत चुरशीची झाली आहे. या दरम्यान निवडीच्या वेळी ग्रामपंचायत आवारामध्ये सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत तणावाचं वातावरण होतं. यानंतर सरपंच आणि उपसरपंच या पदाचा शिक्कामोर्तब करण्यात आला. ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे. काळभैरवनाथ परिवर्तन पॅनलचे 8 उमेदवार आणि काळभैरवनाथ प्रगती पॅनलचे 9 उमेदवार निवडून आले होते. दोनही पॅनलच्या उमेदवारीमध्ये एकचा फरक असल्यानं विरोधी पॅनलनं उमेदवार फोडण्याचा प्रयत्न करूनही काहीच फरक पडला नाही. काळभैरवनाथ प्रगती पॅनलचे उमेदवार एकनिष्ठ राहिल्यामुळे निवृत्ती अण्णा बांदल यांना सलग चौथ्या टर्ममध्ये तेच पद कायम राहिलंय. या निवडणुकीमध्ये कोणाला सरपंच उपसरपंच पद मिळणार याबाबत मोठी चर्चा सुरू होती. अखेर काळभैरवनाथ प्रगती पॅनलच्या कार्यकर्त्यांनी अखेरचा सुखद श्वास सोडलाय. यानंतर सर्व सदस्य यामध्ये राहुल भिंताडे, प्रवीण अबनावे, सुनीता बांदल, रोहिणी बांदल, रोहिणी घुले, श्रद्धा शेंडकर आणि सरपंच निवृत्ती अण्णा बांदल आणि उपसरपंच नितीन शेठ घुले यांचं पुष्पहार आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आलं. यामध्ये विशेष म्हणजे निवृत्ती अण्णा बांदल यांनी सलग चौथ्या टर्ममध्ये सरपंच पदाचा मान मिळवलाय. ही मोठी कौतुकाची बाब आहे. यावेळी त्यांचा सन्मान करण्यासाठी राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष रवींद्र अण्णा माळवदकर, हवेलीचे पंचायत समितीचे सदस्य सचिन शेठ घुले तसेच माजी सरपंच सोपान अण्णा घुले, हिवरे कुंभारचे सरपंच राहुल शेठ टाकळकर, मधुकर बांदल, नवनाथ शेठ बांदल, उद्योजक योगेश शेठ कामठे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच बांधकाम आणि आरोग्य समितीचे माजी सभापती मंगलदास बांदल आणि पुणे जिल्हा परिषद सदस्य रेखाताई मंगलदास बांदल यांनीही सरपंच निवृत्ती अण्णा बांदल आणि उपसरपंच नितीन शेठ घुले यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.
गावचे नवनिर्वाचित सरपंच निवृत्ती अण्णा बांदल आणि उपसरपंच नितीन घुले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासून निवृत्ती अण्णा आणि त्यांचे सहकारी गावाच्या विकासाच्या दृष्टीने त्यांची जी पुणे आणि परिसरामध्ये जे ओळख आहे त्या संबंधातून जो विकास करतायत, त्यांच्या हातून अजून चांगला चांगला विकास व्हावा अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं, त्या उपसरपंचाचं आणि त्यांच्या सगळ्या पॅनलचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
आज आमच्या उंड्री गावामधल्या आमचे जे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, आमचे सगळे मार्गदर्शक आहेत, सचिन शेठ घुले, मधुकर बांदल व बाकी सगळे, ह्या इलेक्शनमध्ये खऱ्या अर्थाने ज्यांनी उमेदवारी मिळवली आणि ते उमेदवार होऊन आज मतदान दिलं, त्या आमच्या भगिनी महिला कामटेताई असन, शेंडकरताई असन, सीमा घुले असन, रोहिणी बांदल असन, सुनीता बांदल असन, परवीन आबनावे असतील, राहुल बिनथाडे असन, आमच्या बरोबरीला असणारे आमचे उपसरपंच नितीन शेठ घुले असतील, ह्या सगळ्यांनी खऱ्या अर्थाने आजचा हा दिवस आमचा उगवलेला आहे. आमच्या विभागाचे सिनियर PI साहेब गोवेकर साहेब यांनी खऱ्या अर्थाने ही इलेक्शन अतिशय चांगल्या पद्धतीने हँडल केली. मी साहेबांना सांगितलं, साहेब आम्हाला मतदानाचं काही अडचण येणार नाही, पण गावामध्ये कुठलाही तंडवाद होऊ नये. साहेबांनी मला पहिल्याच दिवशी सांगितलं की अण्णा तुम्ही तुमचे उमेदवार संघ आणा, तुमचं काम तुम्ही करून घ्या. आज ह्या ठिकाणी गोवेकर साहेब असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, सोनवणे साहेब असतील, बोरकर असतील, यांनी आज गोवेकर साहेबांनी ह्या ठिकाणी सकाळपासून थांबले. आमची इलेक्शन अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडली. त्यामध्ये खऱ्या अर्थाने आमच्या गोवेकर साहेबांचा सुद्धा याच्यात वाटा आहे. आमच्या बरोबर आमचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, ज्यांनी मेहनत केली, त्या मेहनतीचं फळ पुन्हा एकदा चौथ्यांदा उंड्री ग्रामपंचायतमध्ये आम्ही बसलो. ही आमची पाचवी इलेक्शन आहे. एक सारखा पॅनल निवडून येण्यामध्ये आमचे सचिन घुले असतील, परवीन आबनावे असतील, आमचे सगळे सहकारी असतील, यांनी अतिशय चांगलं काम केलं. मग त्याच्यात योगेश कामटे असन, शेंडकर असन, राहुल बिथाडे असतील, इजू टकले असतील, बाकी सुभाष टकले असन, इजू चौधरी असन, या सगळ्या लोकांचं आम्हाला हातभार लागलेला आहे आणि त्याच्यामधूनच आज हे पद मला मिळलंय. मी पूर्ण आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज उंड्री गावच्या ग्रामपंचायतच्या सरपंचपदी निवृत्ती बांदल तसेच उपसरपंचपदी नितीनजी घुले यांची आज निवड झाली. तसेच त्यांचे सहकारी ग्रामपंचायत सदस्यपदी यांची निवड झाली. त्यांचं सर्वांचं मी पुणे जिल्हा बांधकाम समितीचे माजी सभापती पैलवान मंगलदासजी बांदल साहेब व जिल्हा परिषद सदस्य रेखाताई बांदल यांच्या वतीने अभिनंदन करतो. तसेच सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्यांना राजकीय वाटचालीस शुभेच्छा व सदिच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंच निवडणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी आज लावण्यात आलेला होता. खरं तर ही निवडणूक अटीतटीची होती असं लोकांना वाटत होतं, परंतु खऱ्या अर्थानं मतदान होऊन अगदी चांगल्या मताने या गावचं भूषण सांभाळणारं, सर्वांना विश्वास असणारं असं नेतृत्व लाभलं आणि म्हणून निवृत्ती अण्णा बांदल यांची या ठिकाणी सरपंच म्हणून निवड केली आणि उपसरपंच म्हणून ते युवा नेते आदरणीय नितीनजी घुले यांची उपसरपंच म्हणून या ठिकाणी निवड केली. या दोघांच्या हातून त्या गावाचं निश्चितपणे चांगलं काम होईल. कोणाच्याही असं आगळं वेगळं पाहिलं जाणार नाही, सर्वांना समान वागणूक मिळेल अशा प्रकारची मी ग्वाही देतो आणि पुढील त्यांचं आयुष्य किंवा या कार्यकाल अगदी सुखाचा आणि समृद्धीचा जावो अशी इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. यानंतर पंचायत समिती सदस्य आमचे मित्र सचिनजी घुले.
आज या ठिकाणी उंड्री ग्रामपंचायतीची जी प्रतिष्ठेची जिल्ह्यामध्ये मानण्यात येणारी जी ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतीचं आज सरपंच आणि उपसरपंचाची निवडणूक या ठिकाणी पार पडली आणि त्यामध्ये गेले 15 वर्ष काळ भैरवनाथ प्रगती पॅनेलचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत या ठिकाणी जो वर्चस्व होतं ते पुन्हा एकदा सलग चौथ्यांदा म्हणजे 20व्या वर्षी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारे कार्यकर्ते ज्येष्ठ नेते निवृत्ती अण्णा बांदल यांची आज या ठिकाणी सरपंच म्हणून निवड झालेली आहे. युवा कार्यकर्ते नितीन शेठ घुले पाटील यांची देखील उपसरपंच म्हणून निवड झाली. त्याबद्दल पंचायत समिती हवेलीच्या वतीनं, उंड्री ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा जो उंड्री गावचा विकास त्यांनी इथून मागच्या काळामध्ये केला, त्याच प्रकारचा विकास इथून पुढच्या काळामध्ये देखील या दोन्ही नवनिर्वाचित सरपंच उपसरपंच यांच्या मार्फत होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूर्यकांत शिर्के, सी 24 तास, शिक्रापूर.